पोरं कुठे आहे? कुठं गेला असं ग बाई माझा बा पोरगा? कुठं गेला असं ग बाई माझा पोरगा? कुठं गेला असं ग बाई माझा पोरगा? माझा कैलास.
मामनजी, जरा तुम्ही पारावर बघून या की कुठं गेले ते.
माझ्या फुटक्या डोळ्यानं कधी दिसल पोरगा आणि कशी पाहू मी या कोल्हारी गावात?
बघ बघ जा, कुठं गेला तुझा बाप?
आई आई बघ, बाबा आले,
बाबा आले, बाबा आले. सकाळपासून सकाळपासून नुसता घोर लावून टाकलाय. या घरात दोन म्हातारे माणसं आहेत, त्यांचा तरी विचार नाही तुम्हाला. माझं तर सोडूनच द्या पाटकीच. मला वाटलं बाई कर्जाच्या पाय कुठं जीवाचं बरं वाईट केलं असेल. या बसा आता, जेवायला वाढते. एकदा तरी घरात सांगून जायचं ना हो, कुठे गेला तर?
पोरा कुठे गेला होतास? कर्म लागे ना मला. बस बस आता बस. वहिनी, याचा निर्णय झालाय. हा तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी विष आत्महत्या करणार आहे. आत्महत्या? वहिनी, सांभाळा स्वतःला. पोरा, तुला आमचा जराही विचार आला नाही. तू फास लावायला निघालास. तुझ्याशिवाय आमचा आहे तरी कोण? बाबा बाबा, असं नका ना करू. मी खूप अभ्यास करीन, मोठं साहेब होईन. मोठं साहेब झालो की मी मी तुम्हाला पैसे आणून देईन. बाबा बाबा, आत्महत्या नका ना करू.
दिस येतील दिस जातील, खूप सरल सुख येतील, दिस जातील दिस येतील, खूप सरल सुख येतील. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय नव, तुझ्या माझ्या लेकराला घर फुल नव, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं, घर तुला समज समज हे गड होईल, जातील दिस येतील, खूप सरल सुख येतील. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय नव, तुझ्या माझ्या लेकराला घर फुल नव, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं, घर तुला समज समज हे गड होईल, दिस जातील दिस येतील, खूप सरल सुख येतील, दिस जातील दिस येतील, खूप सरल सुख येतील. चिमणीचे घर, ती एक एक काड्या गोळा करते, मग वादळ येतो, सगळे घर उडून जाते, पण ती थांबत नाही, ती पुन्हाहून घर बनवते. पोरा पोरा आत्महत्या करायचं नाही, आत्महत्या करायचं नाही.
बघ रे बघ, किती काळजी आहे तुझी.
पण काळजीने पोट भरत नाही दादा. शेतकऱ्याचे दुःख शेतकऱ्यालाच माहित असतात, त्यालाच लढावं लागतं दुष्काळाबरोबर.
दरवर्षी वारीला जातो की शतपावली करायला. तुकोबाच्या काळात नव्हता का दुष्काळ? त्यांना गावाच्या बाहेर काढलं, वाईट टाकलं, तेव्हा त्यांनी आत्महत्या नाही केली. तेव्हा त्यांनी एकट्यांनी विहीर बांधली. म्हणून सांगतात की जनाबाईंना जात्यावर मदत करायला साक्षात देव आला होता, देव.
अरे कोण आहेस तू?
मला तुझी काळजी आहे.
कोण आहेस तू?
देव,
देवा, मी चुकलो म्हणून मला भेटायला आलास, मला माफ कर देवा.
मी या माऊलीसाठी भेटायला आलो, कारण तू जर हे घर सोडून निघून गेलास तरी शेवटपर्यंत ह्या घराचाच विचार करेल. शेतकऱ्याच्या बायकोनं आत्महत्या केलेली एक तरी घटना आहे का?
कारण तिला काळजी आहे सगळ्यांचीच. आपण फक्त स्वतःचा विचार करतो, ती सगळ्यांचा विचार करते.
देवा, मी चुकलो म्हणून मला माफ करा, मला माफ करा.
उठा आणि कामाला लागा.
जीवनात कितीही दुःख आले तरीही आत्महत्या करणे हा पर्याय नसतो. धन्यवाद.
धन्यवाद.